माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून करमाळा तालुक्यातील सीना नदीकाठच्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यात आली. सीना नदीला आलेल्या पुरामुळे तेथील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी पालकमंत्र्यांकडे नुकसान भरपाईची मागणी देखील केली असून पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून करमाळा तालुक्यातील सीना नदीकाठच्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यात आली व त्वरित पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत.
नाही, आपण सगळे पाहतोय की महाराष्ट्रातल्या काही भा जिल्ह्यामध्ये खास करून काल अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस पडला, त्यानंतर solapur जिल्ह्यातला काही भाग आहे तिथे मोठा पाऊस पडला, बीड जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस पडला आणि त्या खास करून या पावसानं खूप मोठं नुकसान शेतकरी बांधवांचं झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण बघतो की नदीला एवढं मोठं पाणी आलं आणि ते पाणी आल्यानंतर ते पाण्याचा प्रवाह एवढा होता की त्यामध्ये शेतीमध्ये पाणी गेलंच गेलं, शेतातलं पीक गेलं, त्याच्यासोबत माती वाहून शेतातली माती वाहून गेली. असं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्या अनुषंगानं पंचनामे करण्याच्या तातडीच्या सूचना आपण त्याच दिवशी दिल्या होत्या ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी. पण अजून या ठिकाणी पंचनामे करायला जाण्यासारखी परिस्थिती अजून झालेली नाही. काही ठिकाणी जाता येत नाही, काही ठिकाणी आपण बघता कशी परिस्थिती आहे. त्यामुळं ज्या ठिकाणी पंचनामे कर करण्यासाठी जाता येतं त्या ठिकाणचे पंचनामे आता जवळजवळ संपत आलेले आहेत. पण ज्या ठिकाणी अजून पोचताच येत नाही त्या ठिकाणी जशी त्या ठिकाणी जाता येईल तसे पंचनामे तातडीने होतील आणि त्या अनुषंगानं शेतकऱ्यांना तातडीची मदतही आपल्याला देता येईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.